हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर रमानी बघा टिकली लावलेली आहे आणि ना हे बघा फोन मागते. काय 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 ओ आमचा चहा होतो इथं. सगळ्यांना गुड मॉर्निंग. रमा पण म्हणती मला पण चहा दे. काय पाहिजे काय पाहिजे रमाला? चला होत आता चल. ऊ चला आपल्याला चहा प्यायचा ना. हा सगळ्यांनी या गरमागरम चहा प्यायला. चला हा चहा प्यायला. हा हे बघा रमाला आहे ना फक्त दुधात दोन तीन थेंब चहाचे दिलेले आहेत. तिला वाटतंय की मी चहाच पिते म्हणून. हे बघा चहा चहा म्हटलं का लय आवडीने पितात पोरं. सांडवा सांडवायचं बस नको. हे बघा दूध होतं ना तर घेतलं नाही. बघा किती शहाणी. बाय बाय करा बाळा, bye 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 Rama bye. चला आता पटकन आवरून घेते मी. मला ना ब्लाऊज द्यायचे आहेत अर्जंट, चार ब्लाऊज द्यायचे आहेत. तर हे बघा आता मी घेते मला चहा. इकडं बघा इंदू पण आली. चहा प्यायचा तुला? चहा देऊ थोडासा? देऊ? थांबा आता हिला देऊन बघते. घेतलं का आता या दोघींचं किचनवरती खेळणं. दोघींनी दोन पकडी घेतलेल्या आहेत आणि खेळणं चालू आहे दोघींचं पण. बाई काय करते का निधी? ए निधू, हे बघ केस अजून एवढे आलेले नाही आहेत. रामाचे थोडे काळसर आहेत केस बघा, काळे भोर केस आहेत. आणि हिचे आहेत ना थोडेसे ब्राउनिश कलरमध्ये आहेत, गोल्डन गोल्डन. चला चला आपल्याला जायचं, चला काम करायला यायचं ना तिकडं मशीनच्या रूमला. चला. तर इकडे बघा गावात आलेली होते म्हणजे हॉस्पिटलला, आणि हॉस्पिटलच्या जवळच इकडे सराफ दुकान आहे म्हणजे ज्वेलर शॉप, विस्पुते सराफ, प्रसिद्ध सराफ आहे हे आमच्या गावामधले. तर इथे मी आलेली होती. माझे ना पैंजण तुटले होते सात जूनला, म्हणजे माझ्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशीच. तर दोन जोडी होते पैंजणचे, मध्ये इकडे तिकडे ते पडत राहिले किंवा हरवले तर मग ते तसंच जाईल वाया, म्हणून मग पायातले मी बनवलेले आहेत. तर तुम्हाला घरी गेल्यावर मी दाखवते पायातले.
तर घरी आलेली आहे. तर घरी आल्यानंतर बघा पोरींना कसं आल्या आल्या मग सारख्या सगळ्याजण येऊन मला चिटकतात. तर आता गोळ्या घ्यायच्या आहेत मला. तर एवढ्या सगळ्या गोळ्या ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. तर हिनेच माझा चष्मा तोडलेला होता मागच्या वेळी आणि आताही हिला चष्मा लागतोय बघा, चष्म्यासाठी हट्ट करतीये. तर गावात गेल्यानंतर आपण एका कामाला गेलो आणि तेच काम करून आलो असं नसतं. तर हे बघा, हे पायातले बनवलेले आहेत. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला दाखवतेच पायातले अगदी जवळून. तर अशा पद्धतीने मी बनवलेले आहेत. याला ज्वेलर्सच्या दुकानात पेहरे म्हणतात आणि कोणी कोणी कापचे पैंजण पण म्हणतं, कोणी कहारी पैंजण म्हणतं. त्याच्यानंतर बघा गावातून येताना इथं मोठं दुकान आहे आमच्या गावामध्ये, ती तर दुकानातून आणलेले आहेत हुकचं पूर्ण पाकेट. त्याच्यानंतर इथे आणलेलं आहे मी दोरा बंडलचा एक बॉक्स आणलेला आहे. तर हा बॉक्स जो आहे तो परवडतो, त्याच्यामुळे हा बॉक्स मी आणलेला आहे. आणि इथं बघा त्या दिवशी एका नॉटसाठी मला दोन तीन दुकानं फिरावी लागली, म्हणजे आणि घरातलं कोणी आणायलाही जात नव्हतं म्हणजे म्हणून मग ही आणलेले आहेत. बघा मी वीस नॉट्सचे बंडल आहेत आणि हे गोल्डनवाला आहे तो सुट्टा आणलेला आहे. याच्यामध्येही बघा याच्यात पण आहेत चार ते पाच बंडल, तसे ते लागतातच कोणाकोणाला प्रत्येक ब्लाऊजला सेपरेट सेपरेट लागतं. तरी रे बघा माझा चष्मा घेतलेला आहे आणि मागच्या वेळेस पण हिने माझा चष्मा तोडला होता. आता मी गोळ्या घेणार आहे आणि थोडा वेळ आराम करील. गोळ्या घेतल्यानंतर मला डॉक्टरने सांगितलेलं आहे की तुम्ही मशीन कामामुळंच तुमचं म्हणजे मला उठून चालताच येत नाही. कटिंगला जर का बसलं किंवा जास्त वेळ जर का खाली बसलं तर मला उठून चालता येत नाही. माझं कंबर आणि माझ्या पायाच्या शिरा डायरेक्टली आखडल्यासारख्या झालेल्या आहेत आणि माझ्या ना बरगडीतसुद्धा चमक निघत होती, छातीतून डायरेक्ट बरगडीत चमक जात होती. त्याच्यामुळे मग मी हॉस्पिटलला दुसरा टाईम आहे माझा जायचा. तर या दोघींची गंमत बघायची आहे. तर मी शेंगा भाजलेल्या होत्या गावातून, मी येताना शेंगा आणल्या होत्या आणि मला खूप भुईमुगाच्या ओल्या शेंगा आवडतात, माझा जीव की प्राण आहे या शेंगा. तर मी दरवेळी गावात गेली की आणते. तर या गरम गरम आहेत ना, तरी या दोघी काय म्हणतात ते शेंगा पकडायला गेल्या की त्यांना थोडा चटका लागतोय ना, तर त्या म्हणते हा हा आपण म्हणतो ना, तर तशाच त्या दोघी पण हा हा करत होत्या. मला पण पाठीमागे टी व्ही चालू आहे ना, म्हणून मग मी इथे व्हॉइस ओव्हर केलेला आहे. चटका बसला पॉपकॉर्नच्या नादात. किती बसला? आग थांबली का? आग थांबली का? दुखतोय का? त्याला आग बीग काय कळत नाही अजून. कोलगेट लावली म्हणून ते जास्त वाटतंय.
या इथे दोन बोटांना बसला.
हा हा कोण आहे माझं? हा का खाताय का तुम्ही दोघी? हा हो थोड्या वेळाच्या गॅपनंतर मी लगेच आलेली आहे मशीनवरती आणि हे जे दोन ब्लाऊज दिसतात आहे ना तुम्हाला, तर याचे कुठलीही पायपिंग न उसवता आपण गळे जे आहेत ते मोठे केलेले आहेत. तुम्हाला जर का याचा डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या स्टिचिंगच्या चॅनलवरती तो व्हिडिओ अपलोड आहे या व्हिडिओच्या खाली, तर चेक करायची आहे आपली या ब्लाऊजची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मी देणार आहे आणि प्लस तुम्हाला ब्लाऊजबद्दलची बरीच सारी माहितीसुद्धा मी सांगितलेली आहे त्या व्हिडिओमध्ये. तर जर कोणी नवीन स्टिचिंग स्टार्ट केलेलं असेल तर त्यांनी व्हिडिओ नक्की बघायचा आहे तिथे जाऊन. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सात सव्वा सात आणि पोरींनी ना खूप त्रास दिला, त्याच्यामुळे काही कटिंग झालेली नाही आहे ब्लाऊजची. सकाळचं काम संध्याकाळपर्यंत येऊन ठेवलेलं आहे तरीसुद्धा कटिंग झालेली नाही आहे. म्हणजे आज दिवसभर काहीसुद्धा काम आपलं झालेलं नाही आहे. आणि त्याच्यात आहे ना इकडे खूप पाऊस आणि वादळ वारा चालू आहे, म्हणजे अवकाळी पाऊस, त्याच्यामुळे सुद्धा कटिंग जी आहे ती आपली लांबणीत पडलेली आहे. त्याचं मुलं तर मी करत होते इथे चौवेचाळीस साईजची कटोरी ब्लाऊजची कटिंग, तर मुलं खूप त्रास देतात ते बघायचं आहे आता. तर खूप पाऊस चालू आहे इथे आणि पाऊस आल्यामुळे कटिंग आपण स्टॉप केलेली आहे. प्लस ही आपली चिली पिली चिमुकली पार्टी आलेली आहे बघा. तर हे जर आले ना तर कामाचा पूर्ण खेळ होऊन जातो. तर तुम्हाला मी कटिंग जी आहे ती उद्या दाखवणार आहे. आता प्रचंड पाऊस चालू आहे आमच्या इथे, आवाजसुद्धा माझा तुम्हाला येत नसणार आहे. हे बघा, हे बघा, कातर घेतली आहे काय. तर मला आहे ना लगेच कटिंग स्टॉप करावी लागली आणि दुपारी पण मी हॉस्पिटलमधून आलेली आहे. आता जेवण करते, गोळ्या घेते, भेटणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट सगळ्यांना, जय भीम.